पहा त्रिभुवनी न दिसे बाईये, नयनांजने पाहे आत्मरूप, मन बुद्धी चित्त अहंकार जाण, या वेगळे निर्माण ब्रह्मतेची. ज्ञानदेवा ब्रह्म लाधले अवचट, उन्मनीचा घाट चढताची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात ज्ञानविज्ञान योग, श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग यातला श्लोक क्रमांक 19. आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7 या श्लोकावर 135 क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. बहुनां जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अर्थात वासुदेव म्हणजेच भगवान श्रीकृष्ण भगवंत हेच सर्वव्यापी आहेत आणि सर्व काही आहेत. खऱ्या अर्थानं कर्ता हा एकच, तो परमात्मा. तुम्ही आम्ही निमित्त मात्र आहोत, परंतु मायेच्या प्रभावामुळं आपण करीत असलेल्या कार्याचे कर्तेपणा आपल्याकडे घेतो आणि याच ठिकाणी सगळी भानगड होते महाराज. कर्मफळ त्यामुळे निर्माण होतं आणि कर्मफळ निर्माण झालं की ते भोगावंच लागतं. मग ते सत्कर्माचं फळ असो किंवा दुष्कर्माचं फळ असो, सत्कर्माचं फळ असेल सुखरूपानं ते आपल्याला भोगावं लागतं आणि दुष्कर्माचं वाईट कर्माचं फळ असेल तर ते दुःख रूपानं आपल्या नशिबी येत असतं. फक्त कर्तेपणा स्वतःकडे घेतल्यामुळं हे होतं. सहज भावानं जेव्हा आम्ही एखादं कर्म करतो, भगवंताच्या इच्छेनं भगवंतानं सुपूर्द केलेलं आहे या प्रामाणिक हेतूने आम्ही जेव्हा एखादं कार्य करतो त्यावेळेस ते कार्य हे भगवंताकरिता केलं आहे, भगवंताचं म्हणून केलं आहे असा भाव निर्माण होत असतो महाराज. आणि त्यामुळं त्यापासून निर्माण होणारं सुख किंवा दुःख हे आपल्या वाट्यालाच येत नाही, कारण आपण केवळ निमित्त मात्र आहोत.
हे कर्म व्हावं ही स्त्रीची इच्छा आहे, ही भगवंताची इच्छा आहे आणि सृष्टीकरता ते आवश्यक आहे, म्हणून भगवंतानं माझ्याकडून हे कर्म करून घेतलं. अशा सहज भावानं जेव्हा आम्ही निष्काम भावानं आपलं कर्तव्य कर्म करतो त्यावेळेस त्या कर्मापासून निर्माण होणारं फळ आपल्या संचितामध्ये साठत नाही आणि फळच जर शिल्लक नसेल तर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. अर्थातच ती मुक्त दशा आहे. आणि ही मुक्तावस्था खरं तर याच देही याच डोळा याच जन्मामध्ये असा ज्ञानी अनुभवित असतो. कारण जे काही चाललेलं आहे ते भगवंताच्या इच्छेनं चाललेलं आहे. काहीच प्रयत्न आमच्या हातून होत नसतील तर ठेविले अनंती तैसेचे राहावे असा समज करून घेऊन समाधान वृत्तीनं शांत बसल्यास काही हरकत नाही महाराज. किंवा प्रयत्ने रगडिता वाळूतूनही तेल गळे, अतिशय कष्टानं आम्ही एखादं कार्य करत असू तर ते भगवंताचीच इच्छा आहे आणि ते कार्य करून घेण्याचं बळ माझ्यात आहे म्हणून माझ्याकडे ते कर्म दिलेलं आहे. अशा सहज भावनेनं जेव्हा आम्ही कर्म करतो, अर्थात निष्काम भावानं जेव्हा ते कर्म केलं जातं त्यावेळेस त्या कर्मापासून निर्माण होणारं सुख किंवा दुःख वाट्याला येत नाही. आपण मागे चिंतन केलं की ST खचाखच भरून लाखो रुपयाचा जरी फायदा झाला, कंडक्टरला त्यातला एक पैसाही मिळत नाही. रिकामी ST गेली तरी कंडक्टरला खिशातून पैशाची भरपाई करून द्यावं लागत नाही की डिझेल जळालं बाबा आणि तू तर काहीच पैसे आणले नाही पॅसेंजरचे, आता दे डिझेलचे पैसे, असं डिपार्टमेंट त्याला कधी म्हणत नाही महाराज. अगदी अशाच सहज भावनेनं आम्ही जेव्हा निष्काम भावनेनं कर्म करतो, कर्तव्य कर्म म्हणून करतो, अर्थात असं जरी असलं तरी त्या ठिकाणी कर्तव्याची भूमिका त्या कंडक्टरची असते, तसा तो कर्तव्य भाव आमचा सतत असायला पाहिजे. आणि त्याच भावानं, तितक्याच आत्मीयतेनं, तितक्याच आपुलकीनं ते कर्म आम्ही जेव्हा प्रामाणिकपणे करतो त्यावेळेस निश्चितच ते कर्म आणि त्याचं फळ भगवंताच्या ठिकाणी आपोआप जात असतं महाराज. आणि फळच नाही आणि कर्मसुद्धा मी केलेलं नाही, त्यामुळे त्याचं फळही माझं नाही. करीत असलेलं कर्म आणि त्यापासून निर्माण होणारं फळ अरे देवा तेरा तुझको अर्पण, अशा भावनेनं जेव्हा आम्ही कर्म करतो त्यावेळेस त्या कर्माचं आम्हाला सुख किंवा दुःख वाटत नाही महाराज. आणि हीच स्थितप्रज्ञेची अवस्था आहे. स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्तस्य केशव. अर्जुन भगवंताला प्रश्न विचारतोय की असा स्थितप्रज्ञ कसा कसा ओळखावा? स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्तस्य केशव स्थितधीर किम प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. तो वागतो कसा, तो बोलतो कसा? काही नाही महाराज, त्याचं हेच लक्षण आहे की कर्म हे भगवंताने सुपूर्द केलेलं आहे आणि ते माझं कर्तव्य कर्म म्हणून मी करतो आहे. अशा भावनेनं कर्म करीत असल्यानंतर स्थित प्रज्ञेची अवस्था ही माणसाच्या ठिकाणी आपोआप निर्माण होऊन जात असते आणि ही अवस्था ज्ञानाची निर्माण होते. अर्थात जन्मोजन्मीचं पुण्य त्या ठिकाणी संचित रूपानं त्याच्या ठिकाणी असतं. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते. त्या पुण्याचा परिणाम म्हणूनच की काय मनुष्य भगवंताच्या ठिकाणी पूर्णपणे सर्व भावे शरण जातो. अनन्यचेताः सततम यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिना. भगवंत म्हणतात की असा अनन्य भावाने शरण गेलेल्याचा योगक्षेमम वहाम्यहम. यावर भाष्य करताना माऊली 135 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, म्हणोनी असो हे इयापरी, तो देखे ज्ञानाची वाखरी, तेने संसरलेने करी आपू विश्व. अर्थात म्हणून हे असो, भगवंत म्हणतात अर्जुना असो, आता किती म्हणून सांगावं. याप्रमाणे तो ज्ञानाची वखारच पाहतो, कारण ज्ञानाचा आगर तो होऊन जातो, ज्ञानी होऊन जातो. आणि ज्ञानी झाल्यानंतर हे समस्त श्री वासुदेव संपूर्ण गोष्टींमध्ये, संपूर्ण वस्तूंमध्ये, संपूर्ण जीवसृष्टीमुळे मध्ये तो एकच एक तत्व पाहतो आणि ते म्हणजे वासुदेव. आणि याप्रमाणे त्याची ज्ञानाची ती वखार, ज्ञानाचं ते आगर, आणि त्या ज्ञानाच्या माध्यमानं तो त्या ज्ञानामुळे इतका सावरला जातो की स्वस्वरूपाची जाण होऊन त्याचाही विसर पडतो आणि भगवंत स्वरूपाशी तो एकरूप होऊन जातो. अखिल विश्व आत्मरूपच आहे असा भाव त्याच्या ठिकाणी निर्माण होतो. अर्थातच द्वैत संपत.
ज्ञानाग्नीचे मुखे जेणे जाळिली कर्म अशेके, तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. भगवंत सांगतात, माऊली वर्णन करतात की ज्ञानाग्नीचे मुखे जेणे जाळिली कर्म अशेके, हे ज्ञान प्राप्त झाल्यामुळं सर्व कर्म तो जाळून टाकतो, म्हणजेच कर्माशी अनासक्त होतो. आणि म्हणूनच कर्म करत जरी असला तरी त्याशी त्याची आसक्ती राहत नाही. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति या लिप्यते न सपापेन पद्मपत्रमिवांबसा. पाण्याच्या संपर्कामध्ये कमळाचं पान 24 तास राहतं, परंतु थेंबसुद्धा चिटकून घेत नाही. तसं प्रपंचामध्ये तो असतो, प्रपंच सोडत नाही, परंतु प्रपंचाचा कुठल्याही गोष्टीशी, प्रपंचाच्या कुठल्याही विषयाशी तो आसक्त होत नाही, अनासक्त होऊन राहतो आणि म्हणूनच मुक्त असतो. मुक्तानंदामध्ये तो सदैव वावरत असतो. म्हणून माऊली वर्णन करतात आणि भगवंत सांगतात, म्हणून असो हे इया परी, तो देखे ज्ञानाची वाखरी, तेणे संसरले ने करी आपू विश्व. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.